होती.
फोटोतली
फोटोतली कुस्ती चौदा नंबर
बाबू डोंबाळे.
बाबू डोंबाळे पैलवान पंच म्हणून आखाड्यात या. चैतन्य बंडगर पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे रोख.
शरद चितारे यांच्याकडून देखील पाचशे रुपयाचं बक्षीस आहे.
तुमच्याकडे राहू द्या. बक्षीस दिलं जातं. पैलवानाची जोड वाढावी, त्याच्या खुराकात भर पडावी म्हणून बक्षीस दिलं जातं. कुंभारगाव मुक्कामी एकोणीस एप्रिलला मैदान आहे, सर्वांनी नोंद घ्या. कुंभारगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे. काळीचरण सोलंकर, समीर शेख, सागर देवकाते, अर्जुन काळे, भैया धुमाळ, अनिल कचरे अशा कुस्ती आहेत. सर्वांनी नोंद घ्या. कुंभारगाव बारा ते तीन या वेळामध्ये शंभर रुपये ते पाच हजार इनामाच्या कुस्त्या नेमल्या जातील, याची नोंद घ्या. शंभर रुपये ते दोन हजार. धन्यवाद. दत्तात्रय हके यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. राजेंद्र सुळ पैलवान पंच म्हणून आखाड्यात या. तर या ठिकाणी स्वागत आहे. राजेंद्र लांडगे उपस्थित झालेले आहेत, त्यांचं स्वागत आहे. धन्यवाद. ज्येष्ठ पत्रकार दादा थोरात यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. आणि पैलवान चैतन्य बंडगर साठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. ज्येष्ठ पत्रकार, दबलेलाचा आवाज उंचवणारे पत्रकार, खऱ्या अर्थानं अन्यायाला वाचा फोडणारे पत्रकार. अकरा नंबर कुस्ती मैदानात लागते. शुभम पाटील का हात वरती करा. आणि ऋतिक सो सातारा कुस्तीला सुरुवात. हे पहा राजवर्धन पाटील आलेला. अक्षय खामगर चला लवकर. अक्षय खामगर आपला जोडीदार राजवर्धन पाटील आलेला आहे.
संजय बंडगर कृपया यात्रा कमिटीकडे यायचे. संजय बंडगर.
हान हान पाय हान घे आतमध्ये आतमध्ये घे.
दहा नंबर कुस्तीचा नागेश गायकवाड, साहिल कंटे चला लवकर.
मैदानामध्ये पाच कुस्त्या चालू आहेत, डाव प्रतिडाव चालू आहेत. हे एकविसावे शतक. ज्ञान माहिती, जरा बोलू नका, विनंती, पुढचे बोलू नका. ज्ञान माहिती विज्ञान तंत्रज्ञानाचे युग म्हणून ओळखले जाते. अनेक देश महासत्ताक होण्याचं स्वप्न पाहतायत. घुटना हो.
वस्ताद दत्ता काय पट्टा बिग वन.
दत्ता गायकवाड वस्ताद यांचा पट्टा, भिगवणचा पैलवान विजय. भीमराव बंडगर यांच्याकडून पाचशे रुपये. दत्ता गायकवाड वस्तादचा पट्टा विजय झाला त्याला.
इकडे या दोघं बी इकडे या. दोघांचं द्या पाकिट त्यात.
दादा सय्यद शंभर.
चौदा
दादा सय्यद यांच्याकडून शंभर रुपये.
विजयते चैतन्य बंडगर द्या, उपविजेता. हा
प्रवीण कुंभार याच गावचा सुपुत्र विजय झालेला आहे मदनवाडीचा.
ही संजय संजय देवकते यांच्याकडून दोनशे रुपये चैतन्यला.
प्रवीण कुंभार यांच्याकडून शंभर रुपये.
किसन नरुटे दोनशे रुपये.
प्रवीण ठवरे यांच्याकडून शंभर.